ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
बीडच्या त्या बहीण भावाला दिला मनोज जरांगे पाटील यांनी थेट इशारा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची बहुचर्चित सभा होणार असल्याचे जाहीर झाल्यानंतर प्रस्थापित असणाऱ्या बीड जिल्ह्यातील राजकीय नेते मंडळीमधील बहीण भावाच्या कार्यकर्त्यांकडून त्यांना धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी दिला असून, मी आता मरणालाही घाबरत नाही, पण तुमच्या नेत्यालाही पुढे महाराष्ट्रात फिरायचे आहे, असे थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी देत धमकी देणाऱ्यांना थेट खुले आव्हान देत जाहीरपणे सुनावल्याचे पाहायला मिळत आहे. या संदर्भात काय म्हणाले मनोज जरांगे पाटील, पहा.
मराठ्यांचे मतं लागते, मराठ्यांचे नेते प्रचाराला लागते, मराठ्यांच्या मतावर मोठंही व्हावं वाटतं, पण गोरगरिबावर अन्याय हे प्रत्येक वर्षी असंच आहे. हे दोन चार पिढ्यापासून असंच आहे. स्वतःचं संकट गेलं की वरती मुलगा काढायचं. जवळ संकट नाही, संकट अंगावरती, त्या टायमाला चपला सकट पाया पडायचं. हे खूप दिवसापासून सगळाच समाज बघतो, नुसतं मराठाच नाही, हे सगळ्यांवरतीच असं पहिल्यापासूनच आहे. मी तरी सांगत होतो की हे होणार आहे, हे होणार आहे. बघू, बघतोय, सगळा महाराष्ट्र बघतोय. आष्टी पाटोद्यात काय झालंय, बीडमध्ये काय झालंय, माजलगावला काय झालंय, परळीमध्ये काय होतंय, केजमध्ये आंबेजोगाईत काय होतंय, उभा महाराष्ट्र बघतो. आणि हो द्या त्याला नावीला, त्यांना जीवच घ्यायचा मराठ्यांचा, मोठं व्हायचं मराठ्यांच्या जीवावर, पण मराठ्यांचे जीव घ्यायचे, मराठी जीव द्यायला तयार आहे, घ्या जीव. शेवटी आता दोन बहीण भावाचा विषय, शेवटी मराठी मताला घ्यायचे, मोठं व्हायचं, पक्षात कोणत्या राहायचं, अजितदादांच्या राहायचं, शरद पवारांच्या राहायचं, परत शिवसेनेत पण राहायचं, भाजपमध्ये पण राहायचं, मराठ्यांची मदत घ्यायची आणि मराठ्यांची जात संपवायची. ह्यो खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठीची नेत्याची, कारण जातच संपायला लागली. काय किंमत आहे तुम्हाला? तुम्हाला काय किंमत राहणार आहे उद्या जातच जर संपली तर मराठ्यांच्या नेत्याला तुम्हाला काय किंमत नाही राहणार, झाडून घ्यायला लागेल. बघू, महाराष्ट्र बघतोय उभा. हो द्या आता 100 एक चुका, शेवटी नाविलाज होईल, अशांतताच करायची त्यांना, त्याला काय नाविलाज आहे? मला सुद्धा धमक्या, बघून घेऊ, कचाट्या ती मारून टाकू. हो हो, तुम्ही काय वय केलं मला? तुमच्याकडे असते मग करून तर बघा, समोरून या. आता नाविलाज आहे तुम्हाला, जर आता भावनाच बदलायची, अशांतताच पसरायची, त्याला मराठ्यांचा काय विलाज, त्याला काय विलाज आहे? मला बिडात नाही होणार, मी तर आता रोज येणार, आता तर रोज येणार. त्यांच्या एक ध्यानात नाही, ते दोघं करायला लावते बहीण भाऊ त्यांच्या कार्यकर्त्याला पोस्ट टाकायला लावते, मारून टाकू याला, याला खलास करणार आहेत आम्ही. मला त्यांनी स्टेटमेंट दिलंय TV9ला बी, ते बी त्याला बी फिरायचं, म्हणजे मला त्यालाही फिरायचंय. मी कधी म्हणलो पंकजाताई फिरू देऊ नका? कधी म्हणलो? उलट मी आपणच चॅनलला साक्ष झाले, मी सांगितलं त्यावेळी हे बरोबर नाही. प्रत्येकाला अधिकार आहे, असं फिरू न देणं हे अधिकार आहे प्रत्येकाला. पण तुम्ही ज्या ज्या वेळेस विरोध केला, उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला, आधी नाही. आणि तुम्हाला एकदा म्हणलो नाही पंकजाताईला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा, एकदा बी नाही. पण हे आम्हाला माहिती आहे, हे वेळ निघून गेली की असं होणारच. तुम्ही जो कोण म्हणतो ना त्यासाठी ते मारू दे, मारून टाकणार आहेत मला. अरे मी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांसाठी, पण माग हटायला तयार नाही. मला बिडात नाही येऊ देणार तुम्ही. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचंय, तुमच्याकडे बी लोक आहेत ना. तुमची गुंडगिरी किती दिवस आम्ही सहन करणार आहेत? तुम्ही गुंडगिरी करताय किती दिवस? आमच्याकडे खुंकार लोक आहेत हो महाराष्ट्रभर. एवढा कच्चा लेचा प्याचा नाही आहे मराठा बी. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचंय, तुमच्या नेत्याला मुंबईत फिरायचंय, तुमच्या नेत्याला पुण्यात संभाजीनगरला फिरायचंय. मला बिळात नाही येऊ देणार ना. ह्या धमक्या टाकायला लावा लागलेत काय बहीण भाऊ संकट गेल्यावर? हे खेळायला लागलेत काय असले राजकारण तुम्ही? लागले खूप करा फेडायला मराठीचा असा. याच्यासाठी मराठ्यांच्या नेत्यांनी बीडच्या मदत केली काय? व्यासपीठावर बसायला जागा नव्हती. किंवा अपमान आहे मराठ्यांच्या नेत्याचा आणि हार आहे मराठ्यांच्या नेत्याची. मी नाही हटत, मी नाही हटत, मरायला भेट नाही. मी मरायला तयार आहे, बलिदान द्यायला तयार आहे. मराठा समाज माझं रक्षण करायला मराठा समाज खंबीर आहे राज्यातला. माझं रक्षण करतोय मराठा समाज, गरज नाही मला कोणा संरक्षणाची.
मनोज जरांगे पाटील यांच्या मागे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज एकवटला असतानाच आता त्यांची बहुचर्चित असणारी बीड जिल्ह्यातील सभा न होऊ देण्यासाठी काही नेत्यांकडून विरोध केला जात असल्याचे पाहावयास मिळत आहे. विशेष म्हणजे त्या नेत्यांच्या समर्थकांकडून थेट धमक्या दिल्या जात असल्याचे थेट मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलेले आहे. त्यामुळे एक नवा प्रकार घडत असल्याचे समोर आलेले आहे. या संदर्भात त्यांनी थेट रोखठोक वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.